नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी, शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या शिवसेनेचा सर्वात मोठा विजय. अखेर ठाकरेंची शिवसेना ही ठाकरेंकडे. महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन घडामोडी रोज घडताना दिसत आहे आणि जेव्हा जेव्हा नवीन घडामोडी घडतात तेव्हा त्याचा फायदा हा uddhav thackeray यांच्या शिवसेनेला झाल्याचं पाहावयास मिळत आहे. महाराष्ट्र हे असे राज्य आहे ज्या राज्याच्या निकालावर अनेक देश नजर ठेवून असतात. मित्रांनो, शिवसेना हे असे नाव आहे जे गेल्या पन्नास साठ वर्षात ज्यांनी आपले एक अस्तित्व निर्माण करून विरोधकांशी सतत दोन हात करण्यासाठी सज्ज असतो आणि महाराष्ट्राला खास करून मुंबईतल्या मराठी माणसाला वाचवण्यासाठी नेहमी सज्ज असतो. हा शिवसैनिक आता मातोश्रीवर जल्लोष करताना आपणास दिसत आहे. नेमकं या बातमीमागची बातमी काय आहे पाहूयात. uddhav thackeray यांनी आता आपले पत्ते उघडण्यास सुरुवात केली असून ठाकरेंनी आपला हुकुमी एक्का हा मैदानात उतरवला आहे आणि याच हुकुमी एक्क्यांनी आता शिंदे आणि भाजपाला नाकेनऊ वाढवलं असून त्यांचं टेन्शन गल्ली ते दिल्लीपर्यंत वाढवलं आहे. मित्रांनो, जसे eknath shinde यांनी uddhav thackeray यांचे वैर्य सर्वश्रुत आहे, तसेच भाजपा आणि eknath shinde यांच्यातील वैर्य हे सुद्धा जनतेला चांगलेच ठाऊक आहे. ज्यामध्ये eknath shinde यांची सतत होणारी नाराजी, सतत गावी जाणे हे सुद्धा जनतेला चांगलंच ठाऊक आहे. मित्रांनो, या संदर्भात आपण पाहणार आहोत सगळ्यात मोठी घडामोड. जय महाराष्ट्र मित्रांनो, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केलेली शिवसेना ही कुठल्या आयरागैराची नथुखैराची शिवसेना नव्हती. शिवसेना हे नाव असे आहे जे मराठी माणसाच्या मुंबईकराच्या गळ्यातली ताईत आहे आणि या शिवसेनेचे नाव ऐकल्यावर भल्या भल्यांची बोबडी वळते आणि या शिवसेनेचे नाव ऐकून पाकिस्तान यांची हवाच निघून जाते आणि या शिवसेनेचे नाव प्रत्येक देशामध्ये आदराने घेतले जायचे आणि या शिवसेनेची संघटना महाराष्ट्रामध्ये सर्वात ताकदवर होती आणि आजही ठाकरेंच्या शिवसेनेचा तोच रुबाब, तीच बोलण्याची शैली, तोच करारा जबाब आजही सर्वांना बघाव्यास मिळत आहे. म्हणून ही आजही uddhav thackeray यांच्या शिवसेनेचे नाव हे महाराष्ट्रासहित देशातही गाजते आणि आजही ठाकरेंसोबत हे कडवट आणि सच्चे शिवसैनिक ठाकरेंच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. हे शिवसैनिक म्हणतात की शिवसेना फक्त एकच आहे, ती म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची आणि त्यांचा वारसा पुढे नेणाऱ्या uddhav thackeray यांची, याशिवाय दुसरा शिवसेना पक्ष आम्ही मानत नाही असे कडवट शिवसैनिकांचे म्हणणे आहे. तसेच महाराष्ट्रातील तरुण पिढी, वृद्ध लोक आजही म्हणत आहेत की भलेही आमदार विकले जाऊ देत, खासदार विकले जाऊ देत आणि नगरसेवकही विकले जाऊ देत, पण आम्ही मात्र विकले जाणारे शिवसैनिक नाही. आम्ही आजही चटणी भाकर खाऊ पण ठाकरेंची साथ कधी सोडणार नाही असेही महाराष्ट्रातील जनतेचं म्हणणं आहे.
तसे पाहाव्यास गेलं तर मित्रांनो, शिंदे यांची शिवसेना हे पाण्यावरच्या बुडबुड्यासारखी राहिली आहे, कधी बुडेल सांगता येत नाही. कारण महाराष्ट्रासहित सरन्यायाधीशांना सुद्धा माहीत आहे की शिवसेना ही नेमकी कोणाची आहे, पक्ष कोणाचा आहे आणि चिन्ह कोणाचं आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये ठाकरेंना पक्ष आणि चिन्ह हे बहाल केलं जाईल आणि पुन्हा एकदा गेलेले आमदार यांची ठाकरे गटात घरवापसी होऊ शकते, असाही मोठा गौप्यस्फोट संजय राऊत यांनी यावेळी केला आहे. संजय राऊत हे ठाकरेंचे असे ब्रँड आहे, असे ब्रह्मास्त्र आहे जे निर्भयपणे ठाकरे शैलीत विरोधकांचा समाचार घेतात आणि त्यांच्या या भाषेची व त्यांची भुरळ सध्या महाराष्ट्रातच नाही तर देशातील अनेक बड्या नेत्यांना पडली आहे. या संजय राऊतांनी काल परवाच्या पुस्तकामध्ये लिहून भाजपामधील पंतप्रधान नरेंद्र मोदी व अमित शाह यांच्या नाकेनऊ आणून सोडलं, त्यांना अक्षरशः रडकुंडीला आणलं आहे. आज या संजय राऊतांनी पुन्हा एकदा मोठा राजकीय बॉम्ब टाकत मोठी खळबळ उडवून दिली आहे. संजय राऊत यांचं म्हणणं आहे की येत्या काही दिवसामध्ये शिंदे गटात मोठी फूट पडणार असून शिंदे गटातील आमदार खासदार हे लवकरच भाजपामध्ये प्रवेश करतील व भाजप हा एकनाथ शिंदेला अलगद बाजूला सारेल, असाही गौप्यस्फोट यावेळी बोलताना संजय राऊत यांनी केला आहे. तर दुसरीकडे पाहिलं तर देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी सुद्धा म्हटलं आहे की येत्या काही दिवसामध्ये ठाकरे गटाचा निकाल हा मी क्लिअर करेल व लवकरच महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप आणून देणार आहे. कारण सरन्यायाधीश हे न्यायाला न्याय व अन्यायाला अन्याय देतील अशी ही आशा यंदा सामान्य जनतेमधून निर्माण होत आहे. याचेच बरे उदाहरण आज आपण पाहूयात, कारण eknath shinde गटातील बहुतांश आमदार हे नाराज आहे. आता त्यात भर म्हणून की काय, बहुतांश आमदारांना असं वाटत आहे की येणारा निकाल हा उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या बाजूने लागेल व ठाकरेंचा विजय होईल, म्हणून शिंदे गटातील आमदार हे भलतेच घाबरलेले दिसत आहे. यावेळी संजय राऊत यांनी पुन्हा एकदा मोठं विधान म्हण करून म्हटलं आहे की येत्या काही दिवसामध्ये शिवसेना ही मोठी गगन भरारी घेणार असून लवकरच सगळ्यांचा पडदा फाश होणार आहे, असंही राऊतांनी म्हटलं आहे. त्यामुळे शिंदे गटात आणि भाजपा गटात मोठी हालचाली वाढल्या आहेत. शिंदे गट तर पूर्ण धास्तावलेला आहे. आता याच गद्दार आमदारांनी भाजपाला कळून चुकलं आहे की आपण चुकून ठाकरेंशी पंगा घेतला आहे, आता त्यांना पंगा भारी पडणार आहे. त्यामुळे ठाकरेंकडे असलेले आमदार खासदार व निष्ठावंत शिवसैनिकांचं आजही म्हणणं आहे की पडत्या काळामध्ये ज्या ठाकरेंना लोकांनी साथ दिली त्या लोकांचं तुम्ही म्हणणं ऐका व गद्दारांना पुन्हा शिवसेनेत घेऊ नका, असे एका बैठकीमध्ये ठरवण्यात आलं आहे. त्यामुळे शिवसेनेची दारं ही गद्दारांसाठी कायमची बंद असल्याचं पाहावयास मिळत आहे. त्यामुळे या गद्दार आमदारांची आता धावपळ व पळापळ सुरू झाली आहे. त्यामुळे याच आमदारांची आता येणाऱ्या पुढील काळामध्ये काय अवस्था होईल हे त्यांनाच माहिती नाही. त्यामुळे हेच आमदार आता भाजपाशी संलग्न वाढून जवळीक वाढवत आहे व भाजपामध्ये प्रवेश करणार आहे. पण भाजपामध्ये प्रवेश झाल्यावर याच आमदारांची अवस्था बस म्हणले की बस आणि उठ म्हणलं तर उठ अशी होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या काळामध्ये सर्वोच्च न्यायालयाचा निकाल हा ठाकरेंच्या बाजूने लागेल का शिंदेसोबत असलेले आमदार पुन्हा एकदा मातोश्रीवर येतील का भाजपाबरोबर जातील? पुन्हा एकदा महाराष्ट्रासहित मुंबईमध्ये शिवसेनेचा आवाज घुमणार का? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.